नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. हडपसरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पाहणी दौरा, विकास कामांना गती. सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात. कोल्हापुरात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेत बदल आणि लाडक्या सरांना निरोप देताना लहानग्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतून अश्रू. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुण्याच्या हडपसर परिसरातील विविध विकास कामांची पाहणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी केली आहे. या दौऱ्यात पुणे शहराचे पोलीस उपआयुक्त, पुणे महापालिका आयुक्त तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. दौऱ्यात अजित पवार यांनी खराडी येथील उड्डाण पुलाची पाहणी केली आहे. त्याचबरोबर मुंढवा चौक व हडपसर गाडीतळ परिसरालाही भेट देत वाहतुकीसंदर्भात सूचनाही दिल्यात. वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी आणि नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी अधिकाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी दिले. तसेच प्रलंबित विकास कामांना गती देण्याचे निर्देशही दिलेत. राज्यासह देशात हाफ मॅरेथॉनसाठीचा सर्वात अवघड असा समजला जाणारा ट्रॅक म्हणजेच साताऱ्यातील 21 किलोमीटरचा सातारा हिल हाफ मॅरेथॉनचा. सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेत तब्बल 8,500 स्पर्धकांनी भाग घेतलाय. पोलीस कवायत मैदानपासून तालीम संघामार्गे यवतेश्वर घाट, प्रकृती रिसॉर्ट आणि परत पोलीस कवायत मैदान असा या मॅरेथॉनचा मार्ग ठेवण्यात आलाय. थंड हवा, धुके आणि निसर्गाचा आनंद घेत 75 वर्षे वयाच्या स्पर्धकांचा देखील या मॅरेथॉनमध्ये सहभाग पाहायला मिळालाय.
सातारा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध मॅरेथॉन म्हणजे सातारा हिल हाफ मॅरेथॉन. या मॅरेथॉनला सध्या सुरुवात झालेली आहे. आपण आहोत यवतेश्वर घाटामध्ये. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे स्पर्धक आहेत ते या हिल हाफ मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यवतेश्वर घाटामध्ये मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती स्पर्धकांची आपल्याला पाहायला मिळते. यावर्षी 8,500 स्पर्धक आहेत ते या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती या यवतेश्वर घाटामध्ये या स्पर्धकांची पाहायला मिळते आहेत. या मॅरेथॉनचं खासियत म्हणजे ही मॅरेथॉन आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅरेथॉन आहे. वर्ल्ड गिनीज ऑफ रेकॉर्ड या बुकमध्ये देखील या मॅरेथॉनची नोंद झालेली आहे. यावर्षीचा जो फ्लॅग ऑफ आहे तो या मॅरेथॉनचा साताऱ्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि पोलीस प्रमुख तुषार जोशी यांच्या उपस्थितीमध्ये झाला आणि सध्या हे स्पर्धक आहेत ते यवतेश्वर घाटामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. Omkar Sonale, news uncut, Satara.
Kerala राज्याच्या धर्तीवर आता कोल्हापुरात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेत बदल करण्यात आलाय. केरळ राज्यातील मल्याळम चित्रपटात no more back benchers scene दाखवण्यात आलाय. त्यानुसार केरळमधील प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था बॅक बेंचर्स या कलंकाला दूर करून यू आकारात करण्यात येते. त्यामुळेच याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेत बदल करण्यात आलाय. मिशन ज्ञानकवच उपक्रमांतर्गत कोल्हापुरातील प्राथमिक शाळेत केरळमधील नो मोर बॅकबेंचर्स वर्ग पद्धत सुरू करण्यात आली आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषद नेहमीच गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे प्रयोग राबवत असते किंवा इतर ठिकाणी काही चांगले प्रयोग झाले असतील तर ते प्रयोग अडॉप्ट देखील करत असते. नुकतंच मल्याळम मूवी प्रसिद्ध झालेला आहे आणि संपूर्ण केरळ राज्याने त्या मल्याळम मूवीमधला जो थॉट आहे नो मोर बॅकबेंचर हा स्वीकारलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोल्हापूर परिषदेच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये, कोल्हापूरच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये तो विचार आम्ही खरं म्हणजे स्वीकारलेला आहे. त्याच्यामागचा हेतू असा आहे, खरं तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवायची असेल तर त्यांचं अटेन्शन असणं अत्यंत आवश्यक असतं आणि जर तुमचं अटेन्शन असेल तर कॉन्सन्ट्रेशन चांगलं होतं आणि अटेन्शन आणि कॉन्सन्ट्रेशन असेल तर तुमचं शिकण्याची गती वाढते. हे विचारात घेऊन कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे अशा सर्व ठिकाणी गोलाकार बैठक व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वच विद्यार्थी आता पहिल्या बेंचवर बसून शिकण्याचा आनंद घेणार आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांकडे शिक्षकांचं चांगलं लक्ष राहणार आहे. त्यामुळे सगळे विद्यार्थी अभ्यासामध्ये अधिक प्रगती करतील असा मला विश्वास आहे.
काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेट प्रश्न उपस्थित करत आशिया कपमधील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याचा तीव्र विरोध नोंदवलाय. काही दिवसांपूर्वी काश्मीरमध्ये पाकिस्ताननं केलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात अनेक भारत मातेचे पुत्र हुतात्मा झाले. त्यांच्या बलिदानानंतरही भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देणं हे त्या शहीद जवानांच्या बलिदानाचा अपमान असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. पाहुयात त्या काय म्हणाल्यात.
वा मोदीजी वा, काय देशभक्ती आहे तुमची. एकीकडे तुम्ही म्हणताय की ऑपरेशन सिंदूर सुरू आहे आणि दुसरीकडे भारताची भूमी सोडून दुबईमध्ये इंडिया पाकिस्तान वो काय क्रिकेट खेळायला तुम्ही तयार झालेला आहात. वा मोदीजी वा. जय शहाच्या पुढे सगळे भाजपचे नेते गुडघे टेकतायत आणि आदरणीय अनुराग ठाकूरजी आणि जय शहाजी ज्या प्रकारे पाकिस्तानी क्रिकेटर्स सोबत बसतायत, बोलतायत, ते काय पटण्यासारखं नाहीये बाबा. अरे जे शहीद झाले, ज्यांचं बलिदान गेलं, ज्यांचे नवरे त्यांच्यापासून हिसकावून गेले, त्यांचा तरी विचार करा ना थोडासा, की दरवेळेला फक्त व्यापाऱ्यांचाच विचार कराल तुम्ही. अरे याच्या पलीकडे जावं लागेल तुम्हाला, तिथं नाही म्हणायलाच पाहिजे. कसं काय तुम्ही पाकिस्तान सोबत खेळायची परवानगी दिलेली आहे? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करताय?
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील कन्हेरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत निरोप समारंभाच्या वेळी आपल्या लाडक्या शिक्षकाला निरोप देताना विद्यार्थ्यांच्या भावना अनावर झाल्यात. दीपक चालक असं या शिक्षकांचं नाव आहे. सरांना निरोप देताना लहानग्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. सर आम्हाला सोडून जाऊ नका अशी जणू प्रत्येकाच्या मनातील भावना होती. अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला लॉजवर नेत तिच्यावर बळजबरी केल्याचा प्रकार भंडाऱ्यात समोर आलाय. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून आंधळगाव पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करीत अटक केली आहे. प्रकाश सुखदेवे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी आणि पीडिता हे दोघेही मोहाडी तालुक्यातील आहेत. अल्पवयीन मुलीला लॉजवर नेत असताना लॉज मालकानं ती परवानगी दिली कशी असा प्रश्न आता उपस्थित होत असून लॉज मालकावरही फौजदारी कारवाई करण्याची मागणी होतीये. नाशिकच्या मालेगावमधील शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक भरतीच्या घोटाळ्याप्रकरणी नाशिक जिल्हा परिषदेच्या 3 अधिकाऱ्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या तिघा अधिकाऱ्यांना नाशिक आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केली होती. दरम्यान शिक्षक भरती घोटाळा प्रकरणात आणखी काही अधिकारी अडकण्याची शक्यता वर्तवली जाते.
बीडच्या गेवराई तालुक्यातल्या शिंगारवाडी येथे झालेल्या सभेत लक्ष्मण हाकेंनी अत्यंत संतापजनक विधान केलं होतं. मराठा आणि मराठा समाजातले 96 कुळी वगैरे आता ओबीसीमध्ये आले असतील तर त्यांनी ओबीसी सोबत सोयरीक करावी असं विधान हाके यांनी केलं होतं. यावर मराठा राज्य समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसीतल्या अनेक जातींमध्येही आंतरजातीय विवाह होत नाहीत हे वास्तव असताना हाकेंनी अवास्तव आणि जाणीवपूर्वक स्फोटक विधान करून वाद उभा केलाय. त्यामुळे लक्ष्मण हाके यांनी वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावे असं मत काळकुटे यांनी व्यक्त केलंय.
मला वाटतं हाकेने काय मॅरेज ब्युरो सुरू केला काय काय माहिती. असं काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावा, अभ्यास करावा. आरक्षण म्हणजे ओबीसीत आम्ही आलो, आरक्षण घेतलं याचा अर्थ लगेच लग्न इतर आंतरजातीय करावेत असं काही कुठं घटनेत लिहिलेलं नाही. किंवा आरक्षणात आतापर्यंत ओबीसीमध्ये 350 पेक्षा जास्त जाती त्यांच्यात अंतर्गत असे कुठं रोटी बेटी व्यवहार झालेले बघितले नाही. आणि ते बाकी समाजात होत असेल तर आम्ही तयार होऊ ना, पण उगाच मराठा द्वेषाने पछाडून हाकेंनी असं जाणून बुजून मराठा समाजाला आता आरक्षण मिळालंय, ओबीसीतलं मिळालंय, मनोजदादांच्या लढ्यामुळे मिळालंय, म्हणून उगाच थोडंसं उगाच जफाट स्वतःचा न करता किंवा उगाच कुत्सित भावनेने असले काही वादग्रस्त प्रश्न निर्माण करून समाजात दुही निर्माण करण्यापेक्षा त्यांनी चांगलं काम करावं हा त्यांचा सल्ला आहे आमचा.
या बातमीसह वेळ झाली आहे छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. कोल्हापुरात चाकूचा धाक दाखवून मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांचे दागिने चोरणाऱ्या दोन अल्पवयीन चोरट्यांसह श्रेयस खाडे याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 35 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांसह 4,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहर आणि उपनगरात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांचे दागिने लुटण्याच्या घटना घडत होत्या. तब्बल 100 ते 125 CCTV कॅमेरे तपासल्यानंतर याच कॅमेऱ्यात संशयित आरोपी पोलिसांना आढळले. त्यानंतर पोलिसांनी हॉकी स्टेडियम रामानंद नगर रोडवर श्रेयस खाडेसह त्याचे दोन अल्पवयीन साथीदारांना सापळा लावून ताब्यात घेतलंय.
धाराशिव जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. परतीच्या पावसानं धाराशिव जिल्ह्यात धुमाकूळ घातला असून जिल्ह्यातील काही भागामध्ये पाणी साठलंय, तर तेरणा काठच्या गावाला धोक्याचा इशाराही देण्यात आलाय. भंडारवाडी इर्ला या रस्त्यावरील पूल पाण्यात गेला असून येथील वाहतूक ठप्प झाली आहे. तर धाराशिव तालुक्यातील बोरखेडा येथील शेतकरी अभिजित सुरवसे यांच्या 2 एकर सोयाबीनमध्ये पाणी साठले असून संपूर्ण सोयाबीन हे पाण्यात गेलंय. भंडारा जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा नदीच्या नदीपात्रात पाण्याची प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे धरणाची पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरण प्रशासनाकडून आज गोसेखुर्द धरणाचे 19 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले आहेत. धरणातून 81,224 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. धरण क्षेत्रात पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यास विसर्ग आणखी वाढण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. नदीच्या परिसरात प्रवास करणाऱ्या लोकांना काळजी घेण्याचे तसेच सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानं केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.